तर मित्रांनो, आजचा दिवस आहे तिसरा आणि लग्न वगैरे आम्ही अटेंड करून पूर्ण झालेलं आहे आणि आता गाडी चालू आहे पॅक करायचं काम. आता जाणार आहे सावंतवाडी. आपले भाऊ आहे, भाऊ त्यांचे सासरे आहेत, त्यांना सोडायला गावी चाललो आहे. तर हे पूर्ण
ते पाणी
गाडी पॅक होते.
हे सगळं बागच आहे आंब्याची.
पोचलेलो आहे आम्ही आणि मस्तपैकी वाडीमध्ये आलेलो आहे. कोठा आता चाललोय आम्ही नदीवर, चाललोय नदीवर.
नदीचं पाणी मिळतं ना, आता पाणी कमी असतं ना त्या टायमाला. आता इथं इथं भात बीत लावतो इकडे.
कदम ते आपल्याला बघून उठले होते लोक
सो नमस्कार मित्रांनो, बऱ्याच दिवसांनी आणि बऱ्याच महिन्यांनी घरातून बाहेर निघालोय आणि आता असा घरातून बाहेर निघालो आम्ही की आता लवकर जाणं मुश्किल आहे आमचं कदाचित, कारण की आता थेट आम्ही आलो आहोत कोकणामध्ये. आणि तुम्हाला तर माहितीच आहे, कोकणामध्ये एकदा माणूस आला दोन दिवसाच्या हिशोबाने की तो आठ दिवस राहतो.
आणि त्याला घरी जायचं मन करत नाही.
हे खरं आहे आणि सत्य आहे. तुम्ही आजवान बघा कधी पण.
आणि इकडचं असं सुंदर दृश्य आणि तिथे जावई आणि सासरा, सासरे सगळं सांगते आपलं हे आपलं ते आपलं ते,
आपण त्यांच्या मागे
आणि आम्ही त्यांच्या मागे.
निया कुठची कुठे गेली आणि आम्ही शोधतो हे झाड कसलं आहे. कोणाला माहित असेल तर सांगा डीएम मध्ये की हे कसलं झाड आहे. हे खूप आम्हाला दिसलं कोकणामध्ये, तर कोणाला माहित असेल तर नक्की आम्हाला सांगा.
भाई फुल बघ.
ही जमली काय गोविंद थकला नाही. शालू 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 किधर आहे?
मंगेश आपल्याशी काहीतरी बोलू इच्छितो. मंगेश बोल, काहीतरी बोल.
काय बोलू पहिले ना तुमचा राहिलो चांगला वाटतंय.
बोलू या शब्दांवर बोलू काही, या शब्दांवर बोलू काही, आपली आहे घालू इथे काही.
डेपो.
भाऊ कुठं आलोय?
कणकवलीला भाऊ, विषय आहे का? हा, कणकवली बोलते सबको गोलते.
विषय भावाच्या घरी जायचं आपल्याला आणि लाडाच्या पण घरी जायचंय.
इधर से नहीं आता है.
मित्रांनो, आम्ही शेवटी आलेलो आहोत कदमच्या घरी. राणी डायरेक्ट बाई खुर्चीवर बसून दे. आलेलो आम्ही आहे लाडांच्या घरात. मित्रांनो, आपण आत्ता आलेलो आहोत लाडच्या घरी. तर हा आहे एंट्रन्स, हा आहे एंट्रन्स. इथून आतमध्ये गेल्यावरती हा आलेला आहे हॉल. हा पूर्ण हॉल आहे. इकडे फ्रीज बीज आहे मस्तपैकी. आणि तसंच आपण आतमध्ये जाऊ जरा किचनमध्ये. तर इथं आहे किचन. इथं आपल्या रंजना मावशी स्वयंपाक विपाक करतात. ताई तू पण बघून घे. आणि इथे आहे चूल. आणि इथं आल्या आल्या डायरेक्टच हागंदारी मुक्त गाव करायचं.
अरे बस साफ कर.
मसाला डाल बाय,
चिकन मसाला डाल दो.
मसाला डाल.
अद्रक मसाला डाल फ्लेवरसाठी फक्त. हा
मीठ नको नको नको.
मस्त टाकलेला आहे सगळे मसाले. चिकन झालेलं आहे कडक. आणि सगळी एवढी पब्लिक आहे. चूल पण लावली तिकडे जळायला.
काय बोलतोय काय बोलतोय?
मुझे साजन के घर जाना है.
बस झाला रे.
लहसुन थोड़ा थोड़ा.
हं? अण्णा पूर्ण काम कर बरोबर.
भाई तुम लोग उधर से आए ले और मेरे को सिर्फ काम लगा ले बस. सब उधर मैं ही काम किया हूँ.
मस्त आता गेलेला आहे चिकन.
ते लोक
हा, आता हे सर्व परत पाठवून गेले ते.
लोग आना लगा.
लय चांगला होता. अरे गेला बडा गेला.
लावरी.
<laughs>